कर्जतमध्ये रेल्वेवरील भिवपुरी रोड स्थानकात पोहोचण्यासाठी असलेला रस्ता खराब झालाय. प्रवाशांना रस्त्यातून वाट काढताना त्रास होत असल्याचे स्थानिक सदस्य सौ भारती विजय पाटील यांच्या प्रयत्नातून उमरोली ग्रामपंचायतकडून या रस्त्याची दुरुस्ती करण्यात आली. भिवपुरी रोड स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्याची मागणी मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे तसंच कर्जतचे आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्याकडे वारंवार भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटना मागणी करत असताना रस्त्याचे काम आमदार निधीमधून मंजूर केले आहे. पण पावसाळा सुरू झाल्यानंतरचे पडलेले खड्डे, जाणाऱ्या प्रवाशांना होणारा त्रास लक्षात घेऊन भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटनेने उमरोली ग्रामपंचायतला रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी केली होती. त्यानंतर उमरोली ग्रामपंचायतकडून आज खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. त्याबद्दल रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष रायगड भूषण किशोर गायकवाड, सदस्य रवींद्र राऊत, विजय पाटील, प्रवीण ठाकरे, शंकर बुंधाटे, रिक्षा स्टँडचे अध्यक्ष हरेश्वर घारे, बाळाराम साळवी, गणेश लोगले, परेश लोंगले, रणजित ठाणगे, चंद्रकांत लोंगले, किशोर गायकर, अमर गायकर, संदीप गायकर, महेश ऐनकर, लहू घारे, पंकज म्हसे यांनी आभार मानले.
उमरोली ग्रामपंचायत सदस्य भारती विजय पाटील यांच्या प्रयत्नानुसार व रेल्वे संघटना प्रवासी संघटने किशोर गायकवाड यांच्या जास्तीत जास्त प्रयत्नानुसार आमच्या भिपुरी स्टँड टू डिस्कल गाव हे रस्ता जास्त खराब झाला होता. त्यामध्ये त्यांनी GSP रस्त्यावर टाकण्याचं काम केलं आहे. आम्ही रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष तसेच प्रवासी संघटनेचे जे किशोर गायकवाड यांचे जास्त प्रश्न आले होते, आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
Karjat Live साठी नरेश कोळंबे, कडाव.